ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग. ज्ञानदेवकृत सतराव्या अध्यायाची प्रस्तावना. ओव्या आहेत एकवीस ते तीस. ज्ञानदेव सतराव्या अध्यायाची प्रस्तावना करत आहेत. तरी षोडशाध्याय शेखी ती समाप्तीच्या श्लोकी जो ऐसा निर्णय निष्टंकी ठेविला देवे.
तर सोळाव्या अध्यायाच्या अखेरीस त्या समाप्तीच्या शेवटच्या श्लोकात जो असा सिद्धांत देवाने निश्चयात्मक रीतीने स्थापित केला
जे कृत्याकृत्य व्यवस्था अनुष्ठावया पार्था शास्त्राची एक सर्वथा प्रमाण तुझ.
तो हा की अर्जुना, कृत्य व अकृत्य यांची रीती आचरणात आणण्यास तुला एक शास्त्रच पूर्णपणे प्रमाण मानले पाहिजे.
तेथ अर्जुन मानसे म्हणे हे ऐसे कैसे, जे शास्त्रे वीण नसे सुटिका कर्म.
तेव्हा अर्जुन मनामध्ये असे म्हणाला की देवाचे सांगणे हे असे कसे की शास्त्राशिवाय कर्म करण्याला मोकळीक नाही.
तरी तक्षकाची फडे ठाकोनी काही तो मणी काढे, काही नाकीचा केशू जोडे सिंहाची.
तर तक्षक नावाच्या नागाजवळ जाऊन त्याच्या फणीतील मणी कसा काढायचा व सिंहाच्या नाकातील केस कोठे मिळवायचा?
मग तेणे तो वोविजे तरीच लेणे पाविजे, एरवी काय असिजे रिक्तकंठी.
मग त्या केसात तो मणी ओवावा तरच दागिना प्राप्त करून घ्यावा, नाहीतर काय मोकळ्या गळ्याने राहावे.
तैसी शास्त्रांची मोकळी या काही कोण पा वेटाळी, एक वाक्य तेच्या फळी पैसी जे काही.
त्याप्रमाणे शास्त्रांचा जो मतभेद याला कोण कधी आकलन करेल व एकवाक्यतेच्या फळात केव्हा प्रवेश होईल?
झालं याही एक वाक्यता का लाभे वेळू अनुष्ठिता, कैसा पैसा रू जीविता ये तुला लिया.
जरी एकवाक्यता झाली तरी याप्रमाणे वागण्यास म्हणजे आचरण करण्यास वेळ कसा मिळेल? एवढ्याला शास्त्रांची एकवाक्यता करणे व त्याप्रमाणे कर्माचरण करण्याला आयुष्याचा विस्तार कोठला?
आणि शास्त्रे अर्थे देशे काळे या चहूही जे एक फळे, तो उपावो के मिळे आघवयांसी.
आणि शास्त्रांचे ज्ञान, लागणारी द्रव्यादी सामुग्री, सांगितलेले ठिकाण व योग्य काल या चार साधनांचा एकत्र योग येऊन जे कृत्य पार पाडणार ते क्वचितच घडणार, कारण सर्वांना हा असला योग कोठून साधणार?
म्हणून शास्त्राचे घडते नोहे प्रकारे बहुते, तरी मूर्खा मुमुक्षा येथे काय गती पा.
म्हणून शास्त्राने सांगितल्याप्रमाणे सर्व घडून येणे हे पुष्कळ अंशी असंभवनीयच आहे. असं आहे तर मग अशा स्थितीत अज्ञानी मुमुक्षु लोकांना कोणता मार्ग आहे?
हा पुसावया अभिप्रावो जो अर्जुन करी प्रस्तावो, तो सतराविया ठावो अध्याया येथ.
हा अभिप्राय विचारण्याकरता अर्जुन जी प्रस्तावना करतो तो येथे सतराव्या अध्यायाचा प्रसंग आहे.
ज्ञानदेव सद्गुरु स्तवनानंतर गीतेवर भाष्य करण्यास उद्युक्त झाले आहेत. प्रथम त्यांनी सोळाव्या अध्यायातूनच सतरावा अध्याय कसा निघाला ते सांगितलं आहे. सोळाव्या अध्यायाच्या शेवटी भगवंत म्हणाले होते की कार्य कोणते व अकार्य कोणते असा प्रश्न जेव्हा उपस्थित होतो त्यावेळी मनुष्याने शास्त्राच्या आधारे याचा निर्णय केला पाहिजे, शास्त्रच प्रमाण मानलं पाहिजे. म्हणून अर्जुनाच्या मनात शंका निर्माण झाली आहे. सर्वसामान्य माणसांना शास्त्राचा अभ्यास करून निर्णय घेणे शक्य आहे का? बाजारातून गहू आणल्यावर ते गहू दुकानात कोठून आले, शेतात कसे उगवले, कोणाच्या शेतातून आले, त्या शेतकऱ्याने त्या शेताची मशागत कशी केली वगैरे गोष्टी जाणून घ्याव्यात की ते गहू दळून पोळी करून आपले पोट भरावं. रोजच्या जीवनात शास्त्राची एवढी चर्चा करून निर्णय घेणे शक्य आहे का? ज्ञानदेव दृष्टांत देतात की असं करणं म्हणजे तक्षक नागाजवळ जाऊन त्याच्या मस्तकावरील मणी मिळवावा, तो सिंहाच्या नाकावरचा केस मिळवून त्यात ओवावा आणि मग तो अलंकार आपल्या गळ्यात घालावा, इतकी ही गोष्ट कठीण आहे. आणि तसे करता आले नाही तर खुशाल मोकळ्या गळ्यानं फिरावं का? जणू तसंच हे कर्माचरणासाठी शास्त्राचं बंधन आहे. एखादी गोष्ट किती कठीण असावी त्याकरता ज्ञानदेवांनी दिलेला साप आणि सिंहाचा दृष्टांत नितांत रमणीय आहे. आधी सापाच्या डोक्यावरचा मणी मिळवणं अवघड, तसं आधी शास्त्राभ्यास करणे अवघड व त्यातूनही केला तर त्या शास्त्रातील मतभिन्नता असल्यामुळं त्यांचं ऐक्य करून त्यानुरूप एखादा सर्वमान्य सिद्धांत शोधणे म्हणजे सिंहाच्या नाकाडावरील केसात तो मणी ओवून गळ्यात घालण्यासारखे त्याहूनही अवघड आहे. आधी नागाच्या फड्यावरील रत्न मिळवणे जसे कठीण तसेच शास्त्र मिळवणे कठीण, शास्त्राभ्यास करणं कठीण आहे. एक वेळ शास्त्राभ्यास करायचा ठरवले तरी शास्त्रात तरी एकवाक्यता कोठे आहे? एक वेळ शास्त्रामध्ये सुद्धा काही काळानंतर एकवाक्यतेची शक्यता गृहीत धरली तरी त्यांची एकवाक्यता होईपर्यंत आपल्याला आयुष्य तरी मिळेल का? नाहीतर शास्त्राचा निर्णय करण्याआधीच आयुष्यभानूच अस्ताला जायचा, मग शास्त्र केव्हा पाहणार?
तेव्हा शास्त्रांचं ज्ञान, कर्माचरणासाठी अनुकूल परिस्थिती, योग्य ठिकाण आणि काल या चार गोष्टींचा संगम झाला तर कर्मानुष्ठान होणार. आणि या चारही गोष्टी एखाद्याला एकाच वेळी प्राप्त होतील का? एकूण शास्त्राप्रमाणे तंतोतंत आचरण करणे शक्य दिसत नाही. अशा वेळी अज्ञानी मुमुक्षुने काय करावे हा प्रश्न शिल्लक उरतोच. म्हणून कः पंथा हा या प्रश्नाचं उत्तर देताना युधिष्ठिर यमधर्माला म्हणतो की श्रुतीर्विभिन्ना स्मृतयश्च भिन्ना नैको मुनिर्यस्य वचः प्रमाणम धर्मस्य तत्त्वं निहितं गुहायां महाजनो येन गतः पंथा. श्रुतीमध्ये मतभिन्नता आहे, स्मृती सुद्धा वेगवेगळ्या आहेत. एकच मुनी नाही की ज्याचे वचन प्रमाण मानावे, कारण असे अनेक मुनी आहेत. धर्माचे तत्व गुहेत लपलेले आहे, म्हणून मोठे लोक जातात तोच मार्ग ठरतो. म्हणून सर्वसामान्य लोक मोठ्या लोकांचं पाहूनच त्यांच्यावर विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून आचरण करतात, मळलेल्या मार्गाने जातात आणि तशा मार्गाने गेल्यावर ते बिनधोकपणे मुक्कामी पोचतात असं दिसून येतं. मग तो श्रद्धेचाच मार्ग अनुसरला तर चालणार नाही का, अशी शंका अर्जुनाच्या मनात आली. म्हणून ती त्यांनी श्रीकृष्णांना विचारली. अशी ज्ञानदेवानी सतराव्या अध्यायाची प्रस्तावना केलेली आहे. अर्जुनाने भगवंतांना आपला हा प्रश्न विचारण्यापूर्वी अर्जुनाचं चित्रण करून मग त्यांनी विषयाला हात घातलेला आहे. तो भाग आपण उद्या पाहू.